हाय मैत्रिणींनो, कशा आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि आज मी कोणत्या कामाला आहे तो इकडे बघा. मस्त वातावरण झालंय छानपैकी, ऊन नाही काय नाही, आबाळ आलंय आणि पाऊस पण बंद झालाय कालच. सकाळी येत होती बरं का भुरभुर थोडी थोडी, पण आता बंद झालंय आणि वारं पण जास्त सुटले, त्याच्यामुळं आता काय पाऊस येणार नाही असं वाटतंय मला. वारं सुटल्या पाऊस येत नाही. आणि शाळा पण तिकडे चालत्या चरत्यात आणि चौकून कंपाऊंड आहे गेटचं, त्याच्यामुळं शाळा काय बाहेर जायला त्यांना चान्स नाही. आणि मी इथं बसले निवांत आणि आमचा अजिंक्य पण बसला इकडं निवांत. आणि आमच्या अजिंक्यला तोंड लपवल्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. कॅमेरा, मोबाईलचा कॅमेराही केला की आमचा अजिंक्य लगेच तोंड लपवतो. पावसाने नको नको करून टाकलं होतं दोन तीन दिवस. शाळ्यांना पण चरायला जागा नाही, कुठंच नाही, सगळीकडे पाणी पाणी पाणी, साऱ्या रस्त्याने पाणी, डांबरीच्या कडेने पाणी, सगळीकडे पाणी पाणी होऊन गेलं होतं. आणि आता चारत्या शाळा तिकडे निवांत. करदन ही सगळं शाळ्यांच्या बरोबरच आहे, सगळी चरायला आणल्यात. वारं सुटलंय, फक्त असं वाटतंय तास दोन तास ऊन पडाय पाहिजे थोडं, कारण की लय दिवस झालं ऊनच पडलं नाही. थोडस तरी ऊन पडल्यावर जरा फार माणसं गारठल्यासारखी झाली. पाऊसच उघडा ना दोन चार दिवस झालं. नाही ते येईन अजून पण माग आहे बरं का आभाळ, पण एवढं नाही रोजच्या सारखं. रोज असं एकदम सगळीकडं एकदम हीच झालं होतं, तसं आता तसं नाही काय. बघा असं हिरवगार वातावरण झालंय मस्त, सगळीकडे गवतच गवत आहे आणि वारं तर इतकं सुटलंय ना, नको नको झालंय ह्या वाऱ्यानं. आणि हो काही तांबडी शिर्डी ना नुसती पुढं बॉसच आहे, फक्त पुढं चालायचं आणि ह्या बाकीच्या मागं तिच्या. करड पण आणल्यात बारकी बारकी. पलीकड तळ्याच्या शेजारी ही बाबळीत बरं का ह्या अशा मस्तपैकी हिरवी हिरवी गार. आणि शेळ्यांना पण किती खायला झालंय. आणि रस्ता असा आहे जवळच. आणि हे आमचं घर.
ह्या शेळीचे शेळीचे या शेळीचे हे करतो आणि ह्या तांबड्या शेळीचे ही दोन तिच्या मागची आणि ही तांबडी दिसती ना मधी, तिची ही दोन तांबडी आणि ही काळ आहे ना ही दुसऱ्या काळ्या शेळीचं. आणि तिकडे एक पलीकडे तांबडी दिसती तिचं ती तांबडं आहे, ती एक तांबडं तिचं आणि हो का इकडं एक चरतंय ती पांढरं एक तिचं. सगळ्या शाळ्यांना दोन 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 आहेत आणि बोकाड एक आहे हो का ही काळ, ही एक काळं बोकड आहे हो का. आता ही बस पुढे चालली, ह्या मागच्या येणारच ना, आल्या तिच्यापर्यंत. ए वाजू नको ती कपकी. आणि तो का तिकडं थोडस पाणी दिसतंय हो का, इथं तळ आहे हो का, थोडस पाणी दिसतंय इथं तळ आहे. आणि ह्या मोठाल्या चिंचा दिसतात का हो का ह्या, आणि हे वर पांढरं दिसतंय ना ती थोडस देवाळ आहे, देवाळ आहे देवाचं हो का हे. आणि हे चिंचेचे झाड गावातलं. असा आहे आमच्या घराच्या साईडचा परिसर, हिरवा हिरवागार मस्त वाटतंय आता पावसाळ्याचं, पण उन्हाळ्याचं कसं दिसतंय. ए गपकी हो का, ही थोबाड तोंड ना बाटली कापीत आहे आणि नुसतं हे करीत आहे. सरक हो बाजूला. तर चला बाय बाय सर्वांना.